दिव्यांगाला मृत दाखवून निराधार पेन्शन केली बंद. उचगाव येथील प्रकार. संपूर्ण पेन्शन मिळेपर्यंत आंदोलन करण्याचा उत्तम चौगले यांचा इशारा. जिवंत दिव्यांग व्यक्तीला कागदोपत्री मयत दाखवून त्यांची संजय गांधी निराधार पेन्शन अनुदान बंद केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. पेन्शन विभागाकडे दिलेला मयत झाल्याचा तलाठी अहवाल पाहून दिव्यांगास धक्काच बसला आहे. उचगाव तालुका करवीर येथील दिव्यांग सेनेचे जिल्हाध्यक्ष उत्तम उर्फ मारुती सदाशिव चौगले यांच्या बाबतीत हा प्रकार घडला. याबाबत सविस्तर माहिती अशी की, दिव्यांग उत्तम चौगले यांची जुलै दोन हजार चोवीस पासून संजय गांधी निराधार पेन्शन योजना बंद झाली होती. यामुळे चौगले वारंवार तलाठी कार्यालय, मंडल अधिकारी, संजय गांधी निराधार कार्यालय फेऱ्या मारत होते. सततच्या पाठपुराव्यानंतर त्यांनी तलाठी कार्यालयाकडून आलेल्या यादीत त्यांच्या नावासमोर मयत असा शेरा असल्याचे समजले. त्यामुळेच त्यांची पेन्शन बंद झाल्याचे त्यांना सांगण्यात आलं, अशी माहिती त्यांनी तरुण भारतशी संवाद साधताना दिली. ते म्हणाले, त्यांना तातडीने हयातीचा दाखला जानेवारी नऊपर्यंत देण्यात आला असून यापुढे पेन्शन चालू राहील असं सांगण्यात आलं. मात्र गेल्या सहा महिन्यांपासून पेन्शन मिळाली नाही. त्यामुळे उत्तम चौगले यांनी जोपर्यंत पैसे मिळणार नाहीत तोपर्यंत आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. यावेळी या घटनेची लवकरात लवकर चौकशी होऊन संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी उत्तम चौगले यांनी केली आहे. तसेच संपूर्ण पेन्शनची लेखी माहिती देण्यास अधिकाऱ्यांनी नकार दिला आहे. जिवंत व्यक्तीला मयत दाखवून पेन्शन बंद करण्यामध्ये उचगावच्या तलाठी कार्यालयाचा गलथान कारभार आहे. जुन्या यादीत उत्तम चौगले यांच्या नावावर मयत अशी नोंद असल्यामुळे संजय गांधी पेन्शन कार्यालयाने पेन्शन बंद केली आहे, अशी माहिती चौगले यांनी दिली आहे. जुनी यादी दाखवली मात्र लेखी स्वरूपात देण्यास अधिकाऱ्यांनी नकार दिला आहे. त्यामुळे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा पत्रकाद्वारे दिला आहे. या घटनेची उचगाव पंचक्रोशीतील दिव्यांग बांधवांमध्ये चर्चा सुरू झाली आहे आणि ही उचगावमध्ये पहिलीच घटना आहे.
सदाशिव चौगले. माझी संजय गांधी निराधार पेन्शनमध्ये मयत म्हणून नोंद केली गेलेली आहे. सदर नियमाप्रमाणे मी ग्रामपंचायतमध्ये विचारलं गेलं असता तर आम्ही काय मयताचा दाखला दिला नाही असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर मी तलाठी ऑफिसमध्ये गेलो की सदर यादीमध्ये ग्राम तलाठी ऑफिसच्या यादीमध्ये माझी मयत म्हणून नोंद झालेली आहे. तर सदर मी तहसीलदार ऑफिसला गेलो. ज्यावेळी माझी पेन्शन तटली त्यावेळी मी तिथं विचारायला गेलं असताना माझ्या बँकेचं पासबुक घेतलं आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं की तुमच्या ग्राम तुमच्या तलाठी ऑफिसमधून तुमच्या यादीमध्ये मयताची नोंद झालेली आहे, त्याप्रमाणे तुमची मागणी जी काय असेल ते पेन्शन व हे तुमच्या आम्हाला काय देता येणार नाही. आणि नऊ जानेवारी रोजी माझ्याकडनं हयातीचा दाखला तलाठी साहेबांनी घेऊन तहसीलदार ऑफिसला जमा केला आणि त्यानंतर सांगितले की तुमची इथनं मोर पेन्शन मिळेल. मला एक कळकळीची एक विनंती आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून की जो माझ्यावर जो अन्याय झाला, असे कितीतरी दिव्यांग आहेत झोपून, त्यांना ह्यो अन्याय होऊ नये ह्यासाठी सरकारनं ह्याच्यावर एक कायदेशीर कारवाई करून माझा मैताचा दाखला कुणी घातला त्याच्यावर निलंबीची कारवाई ही झालीच पाहिजे. त्याच्यावर माझा निकाल नाही झाला तर सव्वीस जानेवारी रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व दिव्यांगांना घेऊन मी आमरण उपोषणाचा इशारा करतोय. जो कोण दोषी आहे त्याच्यावर कठोरात कठोर कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा सव्वीस जानेवारी दिवशी मी आमरण उपोषण करीत आहोत.
Hirkani न्यूजकरिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.